राहुल बाईच्या पण जमलेल्या आहेत संदीप बाईच्या पण आणि मिलिंद शेठ पण शर्यती जमलेल्या आहेत फक्त काय ओपन नका करू आता उद्या भरपूर जमलेल्या आहेत आणि मोठ्या मोठ्या जमलेल्या आहेत प्रत्येकाचा म्हणणं कसा डायरेक्ट ओपन करून आमची पण बहिलं आहे Uh, इथे सावली मैदान आपला पारंपरिक जो मैदान आहे तिथंच पळाला येणार मला एक आदर्श व्यक्तिमत्व होतं ते म्हणजे पंढरीशिप पडके या ठाणे रायगडला पंढरीशिपची कमी भासून द्यायला नाही पाहिजे व्यवस्थित या ठाणे रायगडला एकत्र घेऊन काम केलं पाहिजे सव्वीस जानेवारी देसाईच्या मैदानाला आपण कुठला बैल आणायचा कुठला नियोजन करायचं चांगल्या पद्धतीने तिथे शर्यती कशा करता येईल प्रेक्षकांची मनं कशी जिंकता येईल की आज मी लहानपणापासून या देसाई गावामध्ये आपल्या सव्वीस जानेवारीचा पारंपरिक मैदान म्हणून त्याची ओळख आहे तो मैदान बघायला आलो होतो कारण ही आमची सव्वीस जानेवारी आज एवढ्या वर्षापासून पन्नास वर्ष होतील हा आमचा नाद आहे आणि आज आम्हाला जपता कसा येईल कारण काय यंग पिढीच्या हातात दिल्यानंतर त्यांना आम्ही एक पाठबळ देण्यासाठी एक त्यांना सपोर्टर म्हणून आम्ही त्यांच्यासाठी काम करतो नमस्कार दादा नमस्कार, नमस्कार। आकाशदा तुम्ही देसाईच्या आटेमध्ये पाठी बघायला काय सांगाल त्याबद्दल फाटी बघण्याचा विषय असा आहे की आज मी लहानपणापासून या देसाई गावामध्ये आपल्या सव्वीस जानेवारीचा पारंपरिक मैदान म्हणून ज्याची ओळख आहे तो मैदान बघायला आलो होतो कारण का इथे डेव्हलपमेंट भरपूर असल्याकारणाने जर आवरायचा प्रश्न असेल मैदान कसा असेल त्याच्यामुळे मी तिथे मैदान बघायला गेलो होतो अतिशय मैदान छान असा पद्धतीने बनवलं आहे एवढ्या वर्षामध्ये जसा मैदान होता त्याच्यापेक्षा चांगला अजून भारी मैदान बनवलेला आहे सुटण्याचा जो विषय असेल खाली सुट्टीचा तिथेही चांगली व्यवस्था केलेली आहे आणि जिथे आपली बैल जिथे थांबतात जिथे आवरायचं असतो तिथेही बैलांना आवरायला खूप अशी मोठी जागा आहे आणि खूप असं चांगलं नियोजन हो केलेलं आहे आपल्या देसाई ग्रामस्थांनी आज कमीत कमी पाच ते सात पाडे मिळून हा एकत्र मैदान करत असतात आणि खरोखर अतिशय आनंदाची गोष्ट आहे की एकदम चांगल्या पद्धतीने हा मैदान आज सव्वीस जानेवारीचा मैदान हा चांगल्या पद्धतीने दरवर्षी दर चांगल्या नियोजने हा पार पडण्यात येतो कारण का या लोकांना या ही जी लोक आहेत आज इथं वरिष्ठ लोक आहेत आज मी जर लहानपणापासून या लोकांना बघतोय आज यांची वय कमी साठ साठ पासष्ट पासष्ट सत्तर सत्तर वयापर्यंत ही जी लोक आहेत एवढी एजेड लोक आहेत आपली वरिष्ठ ती सुद्धा या मैदानासाठी काम करतात कारण त्यांचा मत काय आमच्या गावाच्या नावासाठी हा मैदान आम्ही भरवतो कारण ही आमची सव्वीस जानेवारी आज एवढ्या वर्षापासून पन्नास वर्ष होतील हा आमचा नाद आहे आणि आज आम्हाला जपता कसा येईल कारण का यंग पिढीच्या हातात दिल्यानंतर त्यांना आम्ही एक पाठबळ देण्यासाठी एक त्यांना सपोर्टर म्हणून आम्ही त्यांच्यासाठी काम करत असतो आणि आता मी मैदान बघायला गेल्यानंतर सर्व अशी वरिष्ठ मंडळी होती आणि खरंखर असा आनंद वाटला आणि त्याच्याबद्दल सर्वात अशी मेहनत घेऊन आमच्या यंग पिढीला जे सांगण्या आमंत्रण देण्यासाठी आणि यंग पिढीचा म्हणजे बैलांच्या शर्यती कशा जमतील याचा पाठपुरावा सगळे आमचे रवी शेठ मात्रे हे सगळं घेत आहेत रवी शेठचे खरं खर तुम्हाला सांगतो या देसाईमध्ये जे रवी शेठला अध्यक्ष केले अतिशय चांगला अध्यक्ष केलेला आहे एक रवी शेठला अध्यक्ष याच्यासाठी केलेला आहे की के रवी शेठ सगळ्यांना घेऊन चालू शकतो असं व्यक्तिमत्व पाहिजे जसं रवी शेठ आहे की सगळ्यांना घेऊन चालणार आहे कोणालाही कधी दुखावणारा नाहीये सगळ्यांशी व्यवस्थित बोलणार आहे आणि ज्या टायमाला रवी शेटवर कुठली तरी जबाबदारी देणार त्या टायमाला रवी जबाबदारी पार पाडतो त्यासाठी रवी शेटला अध्यक्षपद दिलेलं आहे दादा आपण बघतो ना की जसा आपला देसाईचा या देखील हिंद केसरी म्हणला तो त्याबद्दल काय सांगाल खरोखर आमचा जो देसाईचा मैदान मी हक्काने सांगू शकतो हो खरंखर आमचा हिंदकेशरी मैदान आहे कारण का हा मैदान जी सव्वीस जानेवारी आल्यानंतर आम्हाला अशी उत्सुकता असते की सव्वीस जानेवारी देसाईच्या मैदानाला आपण कुठला बैल आणायचा कुठलं नियोजन करायचं चांगल्या पद्धतीने तिथे शर्यती कशा करता येईल प्रेक्षकांची मनं कशी जिंकता येईल हे आम्ही या सातत्याने याचा प्रयत्न करत असतो कारण का देसाई हा आमचे एक, एक पुशेगाव जसा कसे घाटावरचे जे महाराष्ट्र केसरे असतील हिंद केसरे असतील जसे असतात तसं आमच्या देसाईचं आहे कारण का या मैदानासाठी महाराष्ट्रातील सर्व जे नंदी असतील टॉपचे हे येण्यासाठी इथं प्रयत्न करत असतात त्यांनाही या मैदानात येण्याची उत्सुकता असते त्यासाठी आमचा देसाईचा मैदान हा खूप वर्षापासून एक नाव अौकिक झालेला हो मैदान आहे दादा आपण बघतो ना की देसाई चा मैदान आहे तो सव्वीस जानेवारी याच दिवसापासून चालू होतो बघा देसाईच सव्वीस जानेवारीला मैदान हा खरोखर मानाचा मैदान ठरला जातो त्याच्यानंतर देसाईला मैदान होत असतील पण आम्हाला सर्वात जास्त आम्ही श्रेय जर देत असू तर सव्वीस जानेवारीच्या देसाईच्या मैदानावर आम्ही हा श्रेय देत असो दादा आपण मागच्या वर्षी बघितलं होतं पंढरीशेठ पाडके जे आपल्या मैदान आहेत ते देखील गेल्या वर्षी या मैदानाला आले होते आणि आपल्या आड्याची शोभा वाढवली होती पंढरीश फडके यांच्याबद्दल बोलावं तेवढं कमी आहे कारण या आम्हाला एक आदर्श व्यक्तिमत्व होतं ते म्हणजे पंढरीश फडके कारण का आम्ही जरी कुठे चुकलो असेल तर अशा माणसाकडून आदर्श घेण्यासारख्या माणूस होते पंढरीशेठ कारण का सातत्याने बैलगाडी शर्यतीमध्ये ज्या ज्या चुका असतील ज्या ज्या काही गोष्टी असतील त्या पंढरीशेठच्या माध्यमातून आम्हाला समजायच्या कारण का पंढरीशेठ काय सांगायचं ठाणा रायगड हे दोघं आपण भाऊ भाऊ आहोत दोघांनी एकत्र एक मिळून कुठल्याही गोष्टी करा कारण पंढरीशेठ आज जरी नसले तरी गुरुनाथ शेठ असतील मंगेश शेठ असतील ह्यांनी कधी या ठाणे रायगडला पंढरीशेठची कमी भासून द्यायला नाही पाहिजे व्यवस्थित या ठाणे रायगडला एकत्र घेऊन काम केलं पाहिजे माझं कारण पंढरी शेठ ज्या टायमाला आता लाचच्या मैदानावर इथं आले उसा आपल्या देसाईला त्या टायमाला संपूर्ण पब्लिकचा आक्रोश होता की शेठ आले म्हणून की असा गाडा मालक होता की पंढरशेठ सगळ्यांच्या मनावर राज्य करून गेलेला गाडा मालक आहे पंढरशेठची शरद खेळायची म्हणजे ही खूप म्हणजे दिवाळीचा सणच समजा पंढरशेठची कुणी पण खेळा एकदम हसून खेळून किती लाखावर तुम्ही बोलता तेवढ्यावर किती बैल कुठली सांगतील ती साईट कुठली सांगतील ती असा माणूस आमचा शेठ होता आणि या माणसासारखा माणूस परत या बैलगाडी क्षेत्रामध्ये होणं नाहीये नमस्कार मिलिंदा तुम्ही आज काय सांगाल त्याबद्दल बघा देसाईचा अड्डा हा नामांकित अड्डा आहे आणि प्रत्येक गाडा मालकाला आपला बैल त्या देसाईच्या अड्ड्याला पळवायचा असतो जसं आपण आकाश शेट आणि सग संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे का पुशेजाऊ स सारख्या मैदानामध्ये प्रत्येक बैलगाडा मालक हा पळवण्यासाठी इच्छुक असतो तसा आम्ही देसाईच्या अड्ड्याला पळायसाठी इच्छुक असतो आमचा बैल आम्ही इथं पळवायचं आहे म्हणून त्यासाठी आम्ही फाटीचं नियोजन बघायला आलो होतो मैदानामध्ये मैदानामध्ये नियोजन बघितल्यावर तर सुंदर असं पारदर्शन चांगलं नियोजन केलं आहे सगळं थांबायला जागा वगैरे व्यवस्थित बैल बांधायला व्यवस्थित जागा आहे ते बघितल्यानंतर आपले आयोजक रवी शेट्टी भेटले त्यांनाही भेटलं इकडचे गावकरी भेटले त्यांना भेटून आनंद झाला आणि सुंदर असं नियोजन केलं आणि आमची पण बैल इथे सावली मैदान आपला पारंपरिक जो मैदान आहे तिथंच पळायला येणार नमस्कार रविदा आता आपलं देसाचं मैदान आहे त्या अक्का मी शेटमा आलं मैदानामध्ये तर कसं काय मैदान नियोजन झालं आहे नियोजन नियो एकदम शिस्तबद्ध होणार आहे ट्राफिकची वगैरे काय काळजी करायची का गरज नाही आहे आजच आम्ही ट्राफिकच्या साहेबांना भेटून आलो शिनेरा साहेबांना ते जे आपल्या गावातून जाण्याचे चार मार्ग आहेत चारही मार्गांवर ट्राफिक पोलीस आणि दुसरे पोलीस स्टेशनचे पोलीस स्टेशन पण येणार आहेत आपल्याकडे खाकीवाले म्हणून ती चिंता तर आपली मैदानाचं नियोजन कसं काय फाटी वगैरे कशी काय झाली फाटी एकदम व्यवस्थित केलेली आहे आपल्या फाटीत काय दगडा तर विजे विषयच नाही आहे शेतजमीन आहे आणि काळी माती नरम माती आहे बैलांना पलाला वगैरे काही त्रास होणारच नाही दादा शर्तींचं कसं काय म्हणजे आतापर्यंत किती शर्ती जमल्यात काय तुमच्या अंदाज सांगू शकता ती भरपूर जमलेल्या आहेत आणि मोठ्या मोठ्या जमलेल्या आहेत प्रत्येकाचा म्हणणं कसा डायरेक्ट ओपन करू नका आणि बाईंच्या पण शर्ती राहुलबाईच्या पण जमलेल्या आहेत संदीप बाईच्या पण आणि मिलिंद शेटच्या पण शर्यती जमलेल्या आहेत पर फक्त काय ओपन नका करू आता उद्या ओपन होतील सर्व शर्यती उद्या होतील का हो आता जी गाठवानं म्हणलेली आहेत ते त्यांची कशी काही सुविधा केली आहे आपल्याकडे रायची रायाची सुविधा भरपूर केलेली आहे आता माझ्याजवळ तर इथे जर रात्री बैला आली तर पन्नास एक बैल बांधू शकतो बाहेर एवढं मैदान आहे आणि तुम्ही जर बघितलं ना फिरून तर माझ्याकडे तीन एक एसी रूम आहेत परत मोठा लग्नाचा हॉल आहे पॅक हॉल तो पण त्यांना शंभर दीडशे लोक राहू शकतात एवढी जागा आहे आपल्याकडे दा तुम्ही संविधानच्या मैदाना कोणकोणती बैल उतरणार आहात मी उतरणार आहे भरपूर बैल होती प्लॅनिंगमध्ये पण पन...